नमस्कार. आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित अनेक विषयांची चर्चा घेऊन मुक्त विद्यापीठ हे नेहमीच आपल्या भेटीला येत असतं. आजचं युग हे माहिती संप्रेषण तंत्रविज्ञानाचं युग समजलं जातं. असं एकही क्षेत्र नाही की जिथे याचा परिणाम आपल्याला दिसून येत नाही. आजही आपल्याकडे दोन तज्ज्ञ याच विषयावरती आपल्याशी चर्चा करायला आलेले आहेत. प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊया. या डॉक्टर मीनाक्षी बर्वे. नमस्कार मॅडम. डॉक्टर बर्वे आपल्या पुण्याला SNDT विद्यापीठामध्ये जवळजवळ 15-16 वर्ष अधिव्याख्याता म्हणून होत्या. त्याच्यानंतर काय गेले 3-4 वर्ष त्या शिक्षणशास्त्र विद्याशाखेमध्ये प्रपाठक म्हणून कार्यरत होत्या. संगणक शिक्षण आणि शिक्षक हे त्यांचं पुस्तक हे विशेषतः संगणक या विषयावरती लिहिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांचं पर्यावरण शिक्षण हाही त्यांचा आवडीचा विषय आहे. याच्यानंतर आपल्याकडे आलेले दुसरे तज्ज्ञ जे आहेत ते श्री रामचंद्र तिवारी सर. नमस्कार सर. तिवारी सर आपल्याकडे विद्यापीठामध्ये संगणकशास्त्र विद्याशाखा याचे माननीय संचालक आहेत. या संचालक पदाची धुरा सांभाळतानाच त्यांनी त्यांच्या विद्याशाखेच्या विद्यार्थ्यांना संगणकातल्या बऱ्याच साऱ्या संज्ञा समजायला सोप्या व्हाव्यात म्हणून ज्याला ॲनिमेशन सिरीज म्हणता येईल असं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आता आपण त्यांच्याशी चर्चा सुरू करूया. सर, माहिती संप्रेषण तंत्रविज्ञान ही संज्ञा आपल्याला नक्की कशा प्रकारे समजावून सांगता येईल?
1942च्या दशकाच्या शेवटी शेवटी डिजिटल कम्प्युटरची निर्मिती झाली आणि तेव्हापासून ते आजपर्यंत ह्या कम्प्युटरच्या वेगात, त्याच्या आकारात अनेक बदल झालेले आहेत. पूर्वी हाच कम्प्युटर बसविण्याकरता व त्याचा वापर करण्याकरता आपल्याला 3 मजली एवढी मोठी इमारतीची आवश्यकता लागत होती, तर आजचा संगणक हा आपल्या टेबलाच्या पृष्ठभागावर फक्त आपल्याला ठेवता येतो आणि त्यावर काम करता येतं. संगणकाचा स्वतंत्रपणे वापर करता करता संस्थेतील अनेक संगणक एकमेकांना जोडून नेटवर्क केल्याने काही फायदे होतात असं लक्षात आल्याबरोबर लॅन, लोकल एरिया नेटवर्क अशा प्रकारच्या नेटवर्कची निर्मिती करण्यात आली. जेव्हा संगणक आपण एकमेकांना जोडतो त्यामुळे आपणास बरेच फायदे होतात. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे असा की दुसऱ्या संगणकाशी आपणास थेट संपर्क साधता येतो व त्यावरील माहिती आपल्याला मिळवता येते. असे फायदे लक्षात आल्याबरोबर एकाच संस्थेतील अनेक संगणक एकमेकांना न जोडता अनेक संस्थांचे संगणक एकमेकांना जोडण्याची कल्पना सुचली आणि त्याप्रमाणे आपण वाईड एरिया नेटवर्क याचा अवलंब करू लागलो. आणि आज मात्र आपण बघत आहोत की संपूर्ण जगातील जेवढे संगणक आहेत ते एकमेकांशी जोडून जे महाजालाची निर्मिती करण्यात आलेली आहे त्याला आपण इंटरनेट म्हणतो. आणि ह्या इंटरनेटमुळे काय झालेलं आहे तर जगातील अनेक तज्ज्ञांकडची जी माहिती आहे ती आज इंटरनेटवरती उपलब्ध आहे. इंटरनेटवरती उपलब्ध असलेलं जे हे ज्ञानाचं भंडार आहे आज ते आपणास खुले झालेले आहे. इनफॅक्ट ग्रीन रिव्होल्युशन, त्याच्यानंतर industrial revolution, then information revolution आणि आज आपण नॉलेज रिव्होल्युशन म्हणजे ज्ञानाच्या युगामध्ये वावरत आहोत. आणि ह्या ठिकाणी असं म्हटलं जातं की नॉलेज is power आणि ते खरोखरच सत्य आहे. माहिती असणाराच व्यक्ती हा शक्तिवान होत असतो. आणि माहिती आज आपल्याला असं दिसतंय की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पावलोपावली वेगळ्या प्रकारची माहितीची निर्मिती होत असते. आणि आता माहितीचे संप्रेषण करण्याकरता, कम्युनिकेशन करण्याकरता अनेक प्रकारची साधनं जगामध्ये उपलब्ध झालेली आहेत. रेडिओ, टेलिव्हिजन, आज आपण बघतो की प्रत्येकाच्या जवळ मोबाईल फोन आहे. आपण कुठे जरी गेलो तरी आपण ह्या मोबाईलच्या सहाय्याने एकमेकांशी संपर्क साधू शकतो. आणि आता भविष्यामध्ये नेमकं काय होणार आहे याचं एक सुंदर उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक असा दिवस कल्पना करा की त्या दिवशी संध्याकाळी मी एका मल्टीनॅशनल कंपनीच्या कार्यालयातून बाहेर पडलेलो आहोत आणि तो उन्हाळ्याचा दिवस आहे, बाहेर उकडलेला आहे आणि घरी जात असताना मला असं जाणवलं की माझ्या घरच्या रेफ्रिजरेटरमध्ये जर आईस्क्रीम असेल तर मी घरी जाऊन आईस्क्रीम खाईल आणि मला जरा बरं वाटेल, जेवणानंतर मला आईस्क्रीम आज घ्यावंसं वाटतंय. तर मी काय करेन, मी नुसता माझा मोबाईल फोन बाहेर काढेल आणि त्याच्यावरती एक नंबर डायल करेल. हा नंबर दुसरा तिसरा नसून तर तो माझ्या रेफ्रिजरेटरमध्ये असलेल्या छोट्याशा संगणकाचा तो नंबर असणार आहे. आणि मी इथून SMS पाठवल्याबरोबर त्या रेफ्रिजरेटरमधील जो संगणक असणार आहे त्याला ती माहिती मिळेल व तो काय करेल की रेफ्रिजरेटरमध्ये नेमका आईस्क्रीम शिल्लक आहे की नाही हे चेक करेल आणि मला उलट प्रश्न पाठवेल. तो विचारेल की सर, तुम्हाला आईस्क्रीम हवं की नाही, कारण काय याच्यामध्ये आईस्क्रीम उपलब्ध सध्या नाही आहे, तर मी ऑर्डर करू का? आता माझी ती इच्छा आहे आईस्क्रीम खाण्याची, तर मी त्या ठिकाणी होय म्हणेल. हो म्हटल्याबरोबर तिथला कम्प्युटर शेजारी जवळ असलेल्या एका दुकानातील कम्प्युटरला कळवेल की मला आईस्क्रीम चे 4 कप हवेत. तर त्या दुकानामधील जो मालक असणार आहे तर तो मालक त्या संगणकाच्या प्रिंटआउटवरून एक बिल तयार करेल आणि त्याचबरोबर त्याचा जो डिलिव्हरी मॅन असेल त्याच्याबरोबर तो आईस्क्रीमचे 4 कप पाठवून देईल आणि माझ्या रेफ्रिजरेटरमध्ये आईस्क्रीम उपलब्ध झालेलं असेल. तर ज्यावेळेला मी घरी जाईन मला ते आईस्क्रीम खायला मिळेल. तर अशा पद्धतीने आपण आज जे माणसांशी एक सेलफोनद्वारा जे कम्युनिकेशन करीत आहे ह्या प्रकारचं कम्युनिकेशन पुढे वेगळ्या प्रकारचे जे डिव्हायसेस आहेत ते देखील करू लागतील. मी ऑफिसमध्ये गेल्याबरोबर वरचा फॅन आपोआप सुरू होईल, ऑफिस संपल्याबरोबर जेव्हा मी बाहेर पडेल तर तिथले दिवे आपोआप बंद होतील. ह्या प्रकारचे स्मार्ट डिव्हायसेस भविष्यामध्ये होणार आहेत. तर अशा पद्धतीने हे माहितीचे जे युग आहे ह्यामध्ये जसं जगामध्ये वेगळा बदल होत आहे तर त्यास शैक्षणिक संस्था ही काही अपवाद नाही आहे आणि त्यामुळे शैक्षणिक संस्था असो, त्यातील शिक्षक असो, विद्यार्थी असो, सर्वांना माहिती व त्याचे संप्रेषण याच्याबद्दलची माहिती असणं आवश्यकच आहे असं मला वाटतं.
मॅडम, शैक्षणिक क्षेत्रामध्ये माहिती तंत्रविज्ञान हे निश्चितपणे कधी कशा प्रकारे आलं ह्याच्याबद्दल थोडं सांगू शकाल का?
निश्चितच. अगदी सुरुवातीला माहिती संप्रेषण किंवा संगणक आणि त्याच्या संबंधीची तंत्रविज्ञानाचे डिग्रीचे कोर्सेस आपल्याकडे सुरू झाले. पदवीचे कोर्स सुरू झाल्यानंतर त्याच्यातून पदवीधर बाहेर पडायला लागले आणि नंतर असं जाणवायला लागलं की सरांनी जसं सांगितलं की माहितीचा प्रस्फोट झाला आणि संगणक इतका की आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला. मग संगणक हा जो आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलेला आहे तर त्याची माहिती मग अर्थातच नुसती पदवीधर विद्यार्थ्यांना देऊन भागणार नाही, तर ती शाळांमध्ये सुद्धा आली पाहिजे असं जाणीव निर्माण झाली. आणि मग सुरुवातीला एक विषय की जो निवडीचा विषय असेल, सगळ्यांना तो अनिवार्य नसायचा, ज्याला आपण ऑप्शनल विषय म्हणतो, अशा प्रकारे तो 11वी 12वीच्या ह्याच्यामध्ये सुरू झाला. पण जसं पूर्वी एखादी प्रगती व्हायला समजा 20 वर्ष लागत असली तर आजकालच्या युगामध्ये ते 5 वर्षामध्ये होतं. आणि कदाचित काय सांगावं, उद्या आणखीन नजीकच्या भविष्य काळात तीच प्रगती व्हायला 2 वर्षेही पुरी होतील. आणि संगणकाचं तर असं म्हटलं जातं की 15 दिवसापूर्वी एखादं सॉफ्टवेअर तुम्हाला माहीत असलं ते शिकेपर्यंत त्याच्या वरच्या कितीतरी नवीन सॉफ्टवेअर जे आहेत त्या तयार होतात. इतक्या प्रचंड वेगाने होणारे हे जे बदल आहेत, हे बदल होत असताना मग शाळेमध्ये जाणारे शिक्षक, शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी ह्यांना सुद्धा या विषयाची माहिती असणं हे गरजेचं झालंय. कारण ह्याचं मूलभूत ज्ञान जर आपल्याला नसेल तर कालांतराने आपलं दैनंदिन जीवन आपण जगू शकणार नाही, अशी आपली अवस्था होऊन जाणार आहे. आणि म्हणून आपल्या अभ्यासक्रमामध्ये सुरुवातीला हा ऑप्शनल असलेला विषय पहिलीपासून नुकताच सर्वांना हा अनिवार्य विषय झालेला आहे. आणि ह्या लहान मुलांना देखील संगणक म्हणजे काय आणि त्याच्याशी मैत्री ही करावी लागेल. आणि खरं म्हणजे तसं दडपण घेण्यासारखं त्यात काही नाही.
संगणकाशी मैत्री करून घ्यायची म्हणजे मॅडम म्हणाला जसं आपल्याला लहान मुलांची जी कुतूहल शक्ती असेल किंवा एक नवीन करून बघूया, करून तर बघूया, कदाचित अशा प्रकारची मनोवृत्ती बाळगणं आपल्याला फायद्याचं होईल. ह्याच्याशी मैत्री करून घेताना सर, एक शिक्षक म्हणून त्याच्याशी परिचय म्हणा किंवा संगणक साक्षरता करून घेण्यासाठी कुठपासून सुरुवात केलेलं जास्त फायद्याचं होईल?
हां, माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हापासून तर तो मोठा होईपर्यंत जे काही त्याला ज्ञान मिळतं त्यापैकी 80% ज्ञान हे जवळजवळ त्याच्या डोळ्यातून त्याला मिळत असतं, 15% कानाद्वारे आणि उरलेलं 5% हे त्याच्या इतर ज्ञानेंद्रियातून त्याला मिळत असतं.
तर याच्यावरून आपलं असं लक्षात येतं की काही गोष्टी आपण जर डोळसपणे शिकायचा प्रयत्न केला तर ते आपल्याला लवकर येऊ शकतं. आणि त्यामुळे संगणकावरती सराव करताना सर्वात प्रथम विंडोजमधील पेंट हे जे एक सॉफ्टवेअर आहे त्याचा वापर करून त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सोपी सोपी अशी चित्र काढण्याचं करावं. त्यामुळे आपलं मनोरंजनही होतं आणि आपल्याला माऊस वापरण्याचं एक स्किलही प्राप्त होतं. त्यानंतर आपण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना जी काही पत्र लिहितो ती पत्र आपण वर्ड प्रोसेसिंग म्हणजे मायक्रोसॉफ्ट वर्ड ह्यामध्ये जर गेलो आणि त्या ठिकाणी पत्र आपण टाईप केले तर त्या ठिकाणी आपल्याला इन्स्टंटली त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स करता येतात, त्याची दुरुस्ती करता येते आणि त्याचं प्रिंटआउट घेऊन पत्र पाठवता येतं. तर सोप्याकडून अवघड अशा पद्धतीचा जर आपण अवलंब केला आणि सुरुवातीला अशा छोट्या छोट्या सॉफ्टवेअरचा जर आपण वापर करायला सुरुवात केली तर निश्चितच आपल्याला त्याची भीती कमी होईल आणि हळूहळू आपल्याला संगणकाची अनेक कौशल्य प्राप्त होतील. संगणकाच्या अनेक कौशल्यांपैकी आपल्याला कीबोर्ड वापरता येणे, माऊस हँडल चांगल्यापैकी करता येणे, त्याचबरोबर आपल्याला इंटरनेटवरती वेब सर्फिंग करता येणे आणि त्याचबरोबर त्यावरील सर्च इंजिनचा वापर करून इंटरनेटवरती असलेले जे ज्ञानाचं मोठं भांडार आहे त्यातील विशिष्ट माहिती आपल्याला काढता येणं हे गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्या वेगवेगळ्या मित्रांशी, नातेवाईकांशी, कार्यालयाशी संपर्क साधण्याकरता इलेक्ट्रॉनिक माध्यमाचा उपयोग करून घेणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला ईमेल पाठवता येणे, ईमेल रिसीव्ह करता येणे हे कौशल्य तितकंच महत्त्वाचं आहे. आणि पुढे जाऊन मोठ्या प्रकारची जी माहिती आहे, लार्ज डेटाबेसेस, त्यातून आपल्याला हवी असलेली विशिष्ट माहिती मिळवण्याकरता डेटाबेस हँडलिंग करता आलं पाहिजे. आणि त्याकरता मायक्रोसॉफ्टने ॲक्सेस नावाचे जे डेटाबेस तयार केलेला आहे तर तो अगदी सोपा आहे आणि अनेक डेस्कटॉप कॉम्प्युटरवरती तो उपलब्ध असतो. तिथून आपण सुरुवात करायला काहीच हरकत नाही आहे. आणि असंच पुढे जात जात पॉवर पॉईंट अशा ह्या चांगल्या सॉफ्टवेअरचा वापर करून आपण आपल्या शिक्षण क्षेत्रातील दैनंदिन जीवनातील तुमचं प्रेझेंटेशन असो किंवा एखाद्या सेमिनारमध्ये जाऊन आपण एखादा पेपर रीड करणार असो अशा ठिकाणी ह्या पॉवर पॉईंटचा वापर करता येतो. तर असे अनेक स्किल आपल्याला हळूहळू चांगल्या पद्धतीने आत्मसात करता येतील आणि ही सर्व स्किल यायला लागली म्हणजे आपण त्याला कॉम्प्युटर लिटरसी असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे.
मला एक थोडंसं सांगावंसं वाटतं ह्याच्यात की सरांनी सांगितली ते तर मार्ग आहेतच, पण खेळ खेळायला सामान्यतः सगळ्यांना आवडतं आणि कॉम्प्युटरमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खेळ आहेत. आता काही खेळ असे की धडधड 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 ते असे खेळ काही आपल्यासारख्या व्यक्तींना खेळायला आवडतील असे नाही, पण जे विचार करायला लावतात आणि थोडेसे गतीने कमी असतात पण त्याच्यातून तुम्हाला माऊस आणि कीबोर्ड ह्या दोन्हींचं हँडलिंग हे याचा चांगला सराव होतो आणि त्याचबरोबर आपल्या विचार प्रक्रियेला आणि मनोरंजनाला वाव मिळतो. असे काही खेळ असतात आणि ते खेळ आपण सुरुवातीला काढावेत आणि ते खेळावेत.
आता ह्या खेळण्यासारख्या किंवा चित्र काढण्यासारख्या सोप्या कृतींपासून पुढे शिक्षकाला काही सिरियस गोष्टींसाठी याचा वापर करायचा आहे, जसं त्याचा शिकवण्यासाठी आहे किंवा सरांनी मगाशी सांगितलं तसं त्याचं काही पेपर प्रेझेंटेशनसाठी आहे, तर यासाठी शिक्षकाला संगणकाचा वापर कशा पद्धतीने करता येणं शक्य आहे?
तयार सीडीज बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तर सगळ्यात प्रथम शिक्षकांनी किमान एवढं करावं की त्या सीडीज आणाव्यात, त्या बघाव्यात. आणि पुष्कळ शाळांमधून आजकाल सरांनी जसा उल्लेख केला की लॅन असतो, म्हणजे एका संगणकामध्ये तुम्ही ती सीडी टाकली की ते सगळे त्याच्यात जोडलेले जेवढे संगणक असतील त्या सगळ्या संगणकामध्ये तो कार्यक्रम तुमचा जो आहे तो दिसत असतो. आणि मग माझ्या अध्यापनामध्ये ज्या गोष्टी मी प्रत्यक्ष वर्गामध्ये दाखवू शकत नाही अशा काही गोष्टींचा समावेश त्याच्यात केलेला असतो. तर तो भाग विद्यार्थ्यांना दाखवायचा. तो दाखवत असताना फक्त 5 किंवा 10 स्टेप्स असतात ज्या संगणकाशी मला कराव्या लागतात आणि त्याच्यातून तो कार्यक्रम आपण, कारण दिवसेंदिवस युजर फ्रेंडली संगणकाच्या सीडी बनवण्याकडे कल आहे आणि मग त्याच्यामध्ये वापरताना फार त्याच्यात अडचणी येत नाही. फक्त मग लागतं काय, शिक्षकाला कौशल्य लागतं आणि ते शिक्षकाजवळ असायलाच हवं की मला जो काही अभ्यासक्रमातला घटक शिकवायचा आहे त्या घटकाच्या कोणत्या वेळेला मी ह्या सीडीचा वापर करावा. आणि मग ती सीडी आपण वापरली आणि विद्यार्थ्यांनाही खूप आवडली की वापरणाऱ्याचाही उत्साह दुणावत जातो. पहिल्यांदा आपण ती सीडी बघावी. अशी वापरायला लागल्यानंतर एक अवस्था अशी येते की नाही नाही हे असं केलंय ना, माझ्या विद्यार्थ्यांना ह्याच्याऐवजी जर असा बदल केला तर जास्त बरं वाटेल. मग त्याच्यातला जो आशयाशी संबंधित असा भाग आहे तो नेमका कसा बदलावा ह्याच्याबाबतचे स्वतःचे काही आडाखे तयार करावेत. आजकाल सगळ्या शाळांमधून नवीन नवीन जे BCS झालेले विद्यार्थी असतात, शिक्षक येतात, त्यातले काही शिक्षक पण झालेले आहेत. ते शिक्षक हे थोडंसं जे प्रोग्रॅमिंग ह्याच्यासाठी आवश्यक असतं ते तुम्हाला करून देऊ शकतात. म्हणजे पहिल्यांदा आहे ही सीडी वापरणं, त्याच्यानंतर त्याच्यात बदल करून ती आपल्याला वापरता येणं आणि नंतर मग त्या सीडीची शिडी सोडून द्यायची आणि आपलं स्वतःचं मला काय सांगता येईल की हे असं दाखवलं तर त्याच्या शेवटी काय असतं की कोणताही कार्यक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी जर प्रभावशाली करायचा असेल तर आपल्या विद्यार्थ्यांचे पूर्वानुभव, आपल्या जवळचं असलेलं वातावरण, आपल्या दैनंदिन जीवनातली उदाहरणं ही सगळी लक्षात घेऊन शिक्षक ज्या वेळेला आपलं स्वतःचा आशय विकसित करतो त्यावेळी तशा झालेला जो संगणकाचा कार्यक्रम असतो तो सगळ्यात जास्त प्रभावी होतो.
बरोबर.
तर अशा रीतीनं तयार सीडींच्या वापरापासून सुरुवात करून स्वतःचं स्वतः काही साहित्य तयार करणं अशा पायऱ्यांमधून आपल्याला जाता येतं.
मला असं वाटतं की आजकाल सिम्युलेशन पद्धतीच्या सीडीजमुळे आपणास वर्गामध्ये वेगळ्या प्रकारचे प्रयोग करून दाखवता येतात. व्हर्च्युअल एक्सपिरियन्स आपण करू शकतो, कारण वर्गामध्ये सर्व प्रकारचे एक्सपेरिमेंट करून दाखवणं जवळजवळ अशक्य असतं. तर ह्या सीडीद्वारे आपण ऑटोमोबाईलचं इंजिन, त्याची जी कार्यपद्धती आहे, वर्किंग आहे, ते मुलांना समजून सांगणं फार अवघड असतं, कारण त्या इंजिनच्या आतमध्ये जो पिस्टन असतो तो वर खाली होत असतो. जेव्हा पिस्टन खाली जात असतो त्यावेळेला पेट्रोल आणि हवा ह्या दोघांचं मिक्सचर असं फ्युएल त्या चेंबरमध्ये जातं आणि चेंबरमध्ये गेल्यानंतर जेव्हा पिस्टन वर येतो तेव्हा ते कॉम्प्रेस होतं आणि कॉम्प्रेस होत असताना त्याचं तापमान वाढतं. तापमान वाढल्याबरोबर जेव्हा पिस्टन एक ठराविक अंतरावर आल्याबरोबर त्याच्यातून स्पार्क प्लग काम करतो आणि मोठा स्पार्क झाल्याबरोबर त्या फ्युएलचं एक्सप्लोजन होतं आणि ह्या स्फोटामुळे जी शक्ती निर्माण होते त्या शक्तीमुळे तो पिस्टन सडनली खाली ढकलला जातो आणि ह्या शक्तीचं शेवटी रूपांतर क्रँकद्वारे चक्रामध्ये होतं आणि गाडी पुढे पुढे चालू लागते. तर ॲनिमेशन पाहिल्यानंतर काही गोष्टी मुलांना चटकन समजतात आणि चांगल्या पद्धतीने समजतात. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ह्याही गोष्टी त्यात वापर केला तर definitely teaching learning can be very effective.
तर ह्याच्यामध्ये आपण मगाशी बघितलं की शिक्षकांना जशी भीती आहे की मला संगणक येईल का, संप्रेषण तंत्रविज्ञान शब्द ऐकून सुद्धा त्यांना भीती वाटते, दडपण येतं मनावरती. त्याच्या पुढची पायरी ही असते त्यांच्यासाठी की माझ्या मनावरचं दडपण आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या मनावरचं दडपण. कारण मॅडम आपण जसं म्हणालात की पहिलीपासून आता संगणक शाळेमध्ये शिकवला जातो, तर त्यांना माझ्या विद्यार्थ्यांच्या मनावरचं दडपण मी कसं दूर करू, तर शिक्षकाला यासाठी आपण काय सांगू शकू सर?
जे दडपण येतं त्याची दोन तीन कारणं आहेत. त्यातलं आपण ज्या समाज रचनेतून मोठे झालेलो आहोत आणि आपण ज्या प्रकारची माहिती आतापर्यंत मिळवलेली आहे त्यामुळे आपला एक विशिष्ट माइंडसेट तयार झालेला आहे आणि ह्या माइंडसेटमुळे आपल्याला काही गोष्टी विशेषतः नवीन प्रकारचं तंत्रज्ञान शिकण्याकरता अडचण निर्माण होते. इव्हन संगणकशास्त्रामधली जे विद्यार्थी आहेत त्यांना देखील एक लँग्वेज शिकल्यानंतर दुसरी लँग्वेज शिकायला थोडंसं अवघड जातं. तर बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये आपण काही अगदी नवीन प्रकारच्या गोष्टी शिकतो त्यावेळेला मागच्या काही गोष्टी आपल्याला अनलर्न कराव्या लागतात, त्या विसराव्या लागतात आणि त्या विसरल्या म्हणजेच नवीन गोष्ट शिकण्याकरता आपलं माइंड रेडी होतं. आणि त्यामुळेच आपण बघतो की लहान मुलं अगदी सहजगत्या टेलिव्हिजनचा रिमोट कंट्रोल वापरू शकतात, वेगवेगळे चॅनल्स ते सर्व करू शकतात. आपल्याला मात्र ते बघावं लागतं, मी हे बटन दाबू की ते बटन दाबू. तर शिक्षकाच्या बाबतीत नेमकं हेच घडतं. तर ह्याकरता दोन तीन गोष्टी आपण करू शकतो. एक म्हणजे शिक्षकाने पहिल्यांदा सोप्या सोप्या संगणकाची कौशल्य मिळवायचा प्रयत्न करायचा.
सांगितलं की पहिल्यांदा त्यांनी माऊस कसा हँडल करायचा, कीबोर्ड कसा वापरायचा, इंटरनेट कसा वापरायचा, असं करत जावं आणि हळूहळू त्याच्यातली जी ॲडव्हान्स स्किल्स आहेत ती मिळवण्याचा प्रयत्न करावा. आणि हे करत असताना एक नेहमी लक्षात ठेवावं की जर अंध व्यक्ती हा संगणक वापरू शकतो तर आपण तर डोळस आहोत, आपल्याला तर संगणक वापरताच आला पाहिजे. आणि दुसरी आणखी आनंदाची गोष्ट म्हणजे संगणकामध्ये भविष्यामध्ये खूप बदल होत जाणार आहे. आज आपल्याला संगणकाला जी माहिती द्यावी लागते, जी कमांड द्यावी लागते, ती माऊस आणि कीबोर्डच्या द्वारे द्यावी लागते. आणि त्याचबरोबर संगणक आपल्याला जी माहिती देतो तो त्याच्या स्क्रीनवरती जे काही प्रिंटआउट असतो त्याद्वारे देतो. पण भविष्यामध्ये हे सगळं बदलणार आहे. इनपुट आउटपुट टेक्नॉलॉजीमध्ये मोठा बदल होईल आणि नंतरच्या संगणकामध्ये स्पीच रिकग्निशन ही टेक्नॉलॉजीचा वापर झाल्यामुळे आपण संगणकाच्या समोर बसल्याबरोबर जे काही बोलू तो ते समजू शकेल आणि इतकंच नव्हे तर तो देखील आपल्याशी बोलू लागेल. आणि आणखी काही वर्षानंतर तर अशा प्रकारचे संगणक येतील की त्याला वेअरेबल कम्प्युटर असं म्हणतात. हे संगणक आपण जसं जॅकेट अंगावर घालतो तसे आपण जॅकेट घालायचं आणि त्या जॅकेटवरतीच तो छोटा मायक्रोचिप बसवलेला असेल आणि आपल्या हाताच्या कॉलरवरती त्याचा छोटा कीबोर्ड असेल. त्याच ठिकाणी मोबाईलचं देखील एकच कीबोर्ड असेल, तर त्याच्याद्वारे आपण मोबाईल पण वापरू शकतो, संगणक देखील वापरू शकतो. असे बदल होणारच आहेत. तर ह्या गोष्टीचं भान ठेवून जर आपण संगणकाचा सराव करायचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण संगणकाचे वेगवेगळे कौशल्य प्राप्त करू शकतो.
सगळ्यात मोठी अडचण ह्याच्यामध्ये अशी आहे की मला भीती वाटते म्हणून मुलांना भीती वाटते असं मला वाटतं. मुलांच्या मनामध्ये मानसशास्त्र असं सांगतं, तुम्ही अभ्यासलेलं असेल, की मुलांना भीती आपण शिकवतो. तसं संगणक म्हणजे काहीतरी बागुलबुवा आहे आणि वापरायला फार कठीण आहे आणि त्याचं असं काही नाही आहे. सहज खडू आणि फळा जितक्या सहजतेने आपण जातो आणि वर्गामध्ये तो शिक्षक सांगतो किंवा एखादी वही पुस्तक पेन जितक्या सहजतेने वापरतो तितका सहजपणा जर तुम्ही संगणकाच्या बाबतीतही धरला तर मुलांच्या मनावर दडपण असण्याचं काहीच कारण नाहीये. त्यामुळे त्यांना संधी द्या, त्यांच्याकडनं सहकार्य घ्या आणि आपल्याला एखादी गोष्ट माहीत नाही तर त्याचं दडपण आपल्या मनावर येऊ देऊ नका. आपण ती गोष्ट लवकरात लवकर माहीत करून घेऊन ज्या विद्यार्थ्यांना माहीत आहे त्यांच्या सहकार्यांनी ती कशी सहजपणे वापरायला लागू तितक्या लवकर ती भीती आणि दडपण जाणार आहे. मला अजिबात वाटत नाही मुलांच्या मनावर त्याचं काही दडपण आहे. आपल्या मनातलं दडपण आपण त्यांच्यावर लादतो, त्यांच्यावर अजिबात असं काही दडपण असत नाही.
अगदी बरोबर. मॅडम, आपण म्हणालात की विद्यार्थ्यांना आपल्या भीती नाहीच आहे त्यांच्या मनामध्ये, म्हणजे आपणच शिक्षक म्हणून काही गोष्टी नव्याने शिकण्याची गरज आहे. स्वतः प्रयत्न करत तर काही शिकता येऊही शकेल, पण सर आपण सांगाल की असे काही कोर्सेस आहेत का की ज्याला ॲडमिशन घेऊन माझे संगणक साक्षरतेमध्ये मी भर घालू शकेन?
हो, आहेत ना. शिक्षकेचा पेशा फुल टाईम करत असतानाच पार्ट टाईम 3 महिन्यापासून तर 3 वर्षाचे असे अनेक शिक्षणक्रम आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत. अनेक खाजगी संस्था, शासकीय संस्था, उदाहरणार्थ NKCL, तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फेही अनेक प्रकारचे शिक्षणक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
उदाहरणार्थ desktop publishing, office computing, computer operations, computerise financial accounting अशा शिक्षणक्रमाचा जर तुम्ही लाभ घेतला तर तुम्हाला आत्ताच सांगितलेले अनेक कौशल्य त्यामधून प्राप्त करता येण्यासारखे आहेत. आणि ह्या शिक्षणक्रमांची फी रुपये 1500 पासून ते 7000 रुपयापर्यंत आहे.
शिक्षणशास्त्र विद्याशाखेने सुद्धा काही अभ्यासक्रम शिक्षक नजरेसमोर ठेवून तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये ICTचा वापर कसा करावा ह्याच्याशी संबंधित काही कोर्सेस आहेत आणि ते कोर्सेस जर केले तर निश्चितपणे आपण आपल्या ज्ञानामध्ये भर घालू शकतो.
आजच्या या चर्चेसाठी आपल्या जे दोन तज्ज्ञ आपल्याकडे आलेले होते त्यांचे मी मुक्त विद्यापीठातर्फे आणि शिक्षणशास्त्र विद्याशाखेतर्फे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.